हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती. आज आपल्याला बनवायची आहे सोयाबीनच्या वड्यांची रेसिपी. गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल टाकलं. आधी माझ्याकडून थोडं जास्त तेल टाकलं गेलं होतं, ते साईडला काढून घेतलं. 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या निवडल्या, बारीक कापल्या, तेलात टाकल्या. 2 कांदे मोठ्या आकारात कापून घेतले आणि ते देखील तेलात टाकले. एक हिरवी मिरची कापली, मोठ्या आकारात कापायची, ती पण टाकून द्यायची. तोपर्यंत आपल्याला आधी सोयाबीनच्या वड्या भिजवून घ्यायच्या आहेत. गरम पाण्यात भिजवल्या तरी चालतील, थंड पाण्यात भिजवल्या तरी चालतील. गरममध्ये त्या लवकर भिजतात आणि थंड पाण्यात थोडंसं त्यांना अर्धा पाऊण तास लागू शकतो. कांद्यांना आणि हिरवी मिरचीला जास्त तेलात शिजू द्यायचं नाही आहे, तेव्हाच त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. जर आपल्याकडे शिमला मिरची असेल ना, ती पण टाकू शकतो. गाजर असेल, गाजरचे पण तुकडे करून आपण त्याच्यात टाकू शकतो. आता हे पहा, इथे सोयाबीनच्या वड्या मस्त पाण्यात भिजून गेलेल्या होत्या, त्यांच्यातलं पाणी आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. टोमॅटो पण थोडासा असं कच्चटच राहू द्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून तो जास्त शिजायला नको तेलामध्ये. थोडीशी चटणी टाकली मी. चटणी आता कांद्या च्या मिश्रणमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आणि वरून सोयाबीनच्या वड्या टाकून द्यायच्या आहेत. आणि जेव्हा आपण या सोयाबीनच्या वड्या करतो ना, ते थोड्याशा जाड बुडाच्या कढईमध्येच करायची, कारण की ते चिपकणार नाहीत, नाही जळून जातात. पतल्या कढईमध्ये जर बनवल्या ना आपण, तर त्या खाली चिपकण्याची शक्यता खूप जास्त असते. गॅसची फ्लेम कमी असतानाच या वड्या आपल्याला क्रिस्पी बनवायच्या आहेत. कमी तेलात आणि विदाऊट सॉस आपल्याला मस्त सोयाबीनची रेसिपी बनवायची आहे. तर तिला काय नाव द्यायचं त्या रेसिपीला तुम्ही सुचवा मला. मला काही तिचं नाव समजत नाही, काय ठरवायचं तर मला कमेंटमध्ये सांगा. पण अगदी टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी आहे. आपण त्याच्यात कोणतेही सॉस वापरलेले नाही आहेत. अजून तुम्ही पुढे पूर्ण रेसिपी बघा कशी बनवायची आहे ती रेसिपी. तर याच्यामध्ये वरून मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण की आधी ते भिजल्या ना तेव्हा मी त्याच्यात मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे लक्षात राहू द्यायचं, वरून थोडंसंच मीठ टाकायचं. आता याला आपल्याला मस्त 10 मिनटापर्यंत कमी आचेवरती राहू द्यायचं आहे. अधूनमधून असं पलटवून घ्यायचं फक्त. साईडला मी एक तवा गॅसवरती ठेवला, त्याच्यात थोडंसं तेल टाकलं, 1 चमच्यापर्यंत जिरं टाकलं तेल तापल्यावरती. हे बघा, इकडे क्रिस्पी होत आहे आपल्या सोयाबीनच्या वड्या. आणि माझ्याकडे थोडंसं पनीर शिल्लक होतं, पनीरला धुवून घेतलं आणि अशा आकारात कापून घेतलं. आपल्याला हव्या त्या आकारात आपण पनीर कापू शकतो, लहान मोठे पीस त्याचे करू शकतो. आता आपल्याला पनीरला मस्त सोनेरी रंगाचं करून घ्यायचं सर्व बाजूंनी. आपल्याला ही रेसिपी सकाळी नाश्त्यासाठी पण बनवू शकतो, मुलांना टिफिनला देण्यासाठी बनवू शकतो आणि जेव्हा आपल्याला खाऊ वाटलं तेव्हा मुलांना, आपण स्वतःसाठी केव्हाही बनवू शकतो. साधी, सिंपल आणि हेल्दी अशी रेसिपी तयार होणार आहे आणि पोट भरतं, त्याच्याने लवकर आपल्याला भूक पण नाही लागत अशी आणि पौष्टिक प्रोटीनयुक्त रेसिपी आता आपण बनवतोय. असं अधूनमधून आपल्याला त्या वड्यांना मिक्स करून घ्यायचं आहे.
पनीरला पण आपण उलटं पालट करून देऊ, जेणेकरून ते व्यवस्थित सर्व बाजूंनी गोल्डन ब्राऊन मस्त होऊन जाईल. हे पहा, आपल्याकडे जितक्या व्हेजिटेबल असतील, गाजर, वाटाणा, शिमला मिरची असेल ना, तेवढ्या आपण जेव्हा कांदे मिरची टाकतो ना तेव्हा आपण त्याच्यात टाकून द्यायच्या जर असल्या तर. माझ्याकडे सॉस पण नव्हते आणि एवढ्या व्हेजिटेबलच माझ्या मुलांना आवडतात, त्याच्यामुळे मी तेव्हा फक्त त्याच्यात टोमॅटो टाकला आणि शिमला मिरची तर नव्हती माझ्याकडे. हे बघा, आता मस्त आपल्या सोयाबीनच्या वड्या क्रिस्पी दिसत आहे ना तुम्हाला, इथं क्रिस्पी झालेल्या आहेत एका साईडने. अजून त्यांना मी 5-1 मिनटं मस्त सर्व बाजूने क्रिस्पी करण्यासाठी कमी आचेवरती राहू द्यायच्या कढईमध्ये. हे बघा, मस्त आता पनीर पण आपलं सोनेरी रंगाचं झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं किंचितसं मीठ टाकायचं. एकदम मस्त पनीर झालेलं आहे छान. आता आतून पण खूप सॉफ्ट असतं ते आणि वरून पण मस्त क्रिस्पी झालेलं आहे. आता त्याला मी टाकून दिलं सोयाबीनच्या वड्यांमध्ये. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनटं कमी आचेवरती अजून राहू द्यायचं, जेणेकरून त्यांचा फ्लेवर एकमेकांमध्ये उतरेल. हे बघा, एकदम छान आणि यम्मी अशी रेसिपी आता आपली तयार होणार आहे. तुम्ही पण अशी ही रेसिपी एकदा तरी करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि लहान मुलांना तर ही रेसिपी आपण आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी करून द्यायला हवी, जेणेकरून त्याच्यात भरभरून प्रोटीन असतात आणि पौष्टिक पण तेवढीच असते ती. विदाऊट सॉस, लहान मुलांना जास्त सॉस खाऊ घालणे चांगलं नाही आहे. वरून मी इथे कोथिंबीर बारीक कापून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि मस्तपैकी आपल्या सोयाबीनच्या वड्यांवरती पसरवून दिलेली आहे. टेस्टी अशी आपली रेसिपी आता इथे खाण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. बघा, सोयाबीनच्या वड्या पण मस्त क्रिस्पी दिसत आहे ना तुम्हाला आजूबाजून. अशा क्रिस्पी बनवायच्या, जेणेकरून ते खाताना खूप छान टेस्ट आपल्याला लागेल. आणि अगदी कमी तेलामध्ये आपण त्या वड्या क्रिस्पी बनवलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, अशी क्रिस्पी वडी आपल्याला बनवायची आहे. आणि या चला खायला आणि बनवा तुम्ही पण पटापट. खा प्या, स्वस्त राहा. बाय.